नमस्कार, मी रोटरियन सौ विद्या ज्ञानेश जाधव, रोटरी क्लब ऑफ आळेफाटा सेंट्रल या क्लबची दोन हजार चोवीस पंचवीसची नवनिर्वाचित अध्यक्ष. तर मी सर्वांना विनंती करत आहे की गुरुवार दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस संध्याकाळी सहा वाजता कोकणे लॉन्स या ठिकाणी आपल्या क्लबचा पद नवनिर्वाचित पदग्रहण समारंभ आयोजित केलेला आहे. तर त्या समारंभासाठी आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. धन्यवाद. मी सर्वांना एक आवाहन करत आहे की ज्या लोकांजवळ जुन्या सायकली आहेत तर त्यांनी त्या सायकली आमच्या रोटरी क्लब ऑफ आळेफाटा सेंट्रलकडे आणून द्याव्यात, जेणेकरून आम्ही त्याच्यावर जो काही दुरुस्तीचा खर्च आहे तो खर्च करून दुर्गम भागातील किंवा गरीब भागातील गरीब विद्यार्थ्यांना त्या सायकली देऊ, जेणेकरून त्यांना त्याचा उपयोग होईल. या रोटरी म्हणजे ही एक आंतरराष्ट्रीय स्तरावरील संस्था आहे जी सामाजिक उपक्रम राबवते. त्यामधीलच हा एक सामाजिक उपक्रम आहे. ज्या ज्या लोकांजवळ अशा सायकली आहेत जुन्या, तर ज्या कोणी आम्हाला सायकली देणार आहेत तर त्यांच्यासाठी आम्ही एक सन्मानपूर्वक असा सर्टिफिकेट किंवा ॲप्रिसिएशनचा कार्यक्रम त्या दिवशी आयोजित करणार आहोत. तर माझी सर्वांना नम्र विनंती आहे की ज्या कोणाकडे जुन्या सायकली आहेत त्यांनी त्या आम्हाला आणून द्याव्यात. धन्यवाद.